नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या नागरिकांचे राशन कार्ड होणार बंद, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आज भारतातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये एक ऐतिहासिक बदल घडत आहे. तर शासनाने रेशन कार्ड व्यवस्थेत मूलभूत सुधारणा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर या निर्णयामागे अनेक गंभीर कारणे असू शकतात. तर त्यातील प्रमुख कारण म्हणजे अपात्र नागरिकांकडून होणारा रेशन कार्डचा गैरवापर. विशेषतः कोविड-19 महामारीच्या काळात सुरू झालेल्या मोफत धान्य वितरण योजनेचा अनेकांनी गैरफायदा घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. तर कोरोना महामारीच्या काळात सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी सरकारने मोफत धान्य वितरण योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना अत्यल्प किमतीत किंवा विनामूल्य धान्य पुरवठा करण्यात येत होता. परंतु या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांची संख्या वाढल्याचे आढळून आले. तर अनेक आर्थिकदृष्ट्या सक्षम नागरिक देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचे निदर्शनास आले आहे. तर जे नियमांचे उल्लंघन आहे. तर शासनाने आता रेशन कार्ड धारकांसाठी स्पष्ट अपात्रता निकष जाहीर केले आहे. तर पुढील प्रमाणे आहेत बघा. 100 चौरस मीटरपेक्षा मोठा प्लॉट किंवा फ्लॅट किंवा दुकान असलेले नागरिक यासाठी पात्र असणार नाहीत. तर चारचाकी वाहन किंवा ट्रॅक्टर धारक सुद्धा यासाठी पात्र असणार नाहीत. तर शस्त्र परवाना धारक नागरिक आणि ग्रामीण भागात वार्षिक 2 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेली कुटुंबे यासाठी अपात्र ठरणार आहेत. तर शहरी भागात वार्षिक 3 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेले कुटुंबे यासाठी अपात्र ठरणार आहेत. तर शासनाने अपात्र लाभार्थ्यांना स्वतःहून पुढे येण्याचे आवाहन केले आहे. तर यासाठीची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर तहसील कार्यालयात जाऊन विशिष्ट फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकता. तर भरलेला फॉर्म आणि रेशन कार्ड तहसील कार्यालयात जमा करणे आवश्यक आहे. तर जे नागरिक स्वयंस्फूर्तीने पुढे येणार नाहीत त्यांच्यावर शासन कडक कारवाई करणार आहे. रेशन कार्ड व्यवस्थेतील ही सुधारणा भारतीय सार्वजनिक वितरण व्यवस्थेत एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. यामुळे खऱ्या गरजूंपर्यंत शासकीय मदत पोहोचण्यास मदत होणार आहे. तर सर्व नागरिकांनी या नवीन नियमांची गंभीर दखल घेऊन त्यानुसार योग्य ती कार्यवाही करणे आवश्यक आहे. तर या सुधारणांमुळे भारताची अन्न सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत आणि प्रभावी होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.